आणि हे फक्त वरळीत नाही चालू आहे, हे महाराष्ट्रात जागोजागी सुरू आहे. आणि ह्या जागोजागी जिथे जिथे तुम्हाला म्हणून आढळतील गोष्टी तिथे तुम्ही जाऊन बघा. तुम्ही स्वतः एकत्र राहणं गरजेचं आहे, तुम्ही स्वतः एकत्र विचार करणं गरजेचं आहे आणि एकत्र विचार करून एकमुखाने त्यांच्या समोर बोलणं गरजेचं आहे. तर तुमच्या हाताला काहीतरी गोष्टी लागतील.
नमस्कार, मी अंकुश पवार, दैनिक स्वराज्यदूत या न्यूजपेपरचा ठाणे जिल्हा प्रतिनिधी, तसेच swarajya voice या यूट्यूब चॅनल हा मी स्वतः आपल्या न्यूजपेपरद्वारे चालवतो. सांगण्याचा मुद्दा असा की मनसे अध्यक्ष श्री राज ठाकरे साहेब यांचा व्हिडिओ आपण बघितला, तो मी मुद्दामून या व्हिडिओमध्ये ॲड केला आहे. त्याचं कारण असं की गेली अनेक वर्ष श्री राज ठाकरे साहेब याच गोष्टी अगदी ओरडून सांगतायत, परंतु आपल्याला दिसून न दिसल्यासारखं आपण वागतोय. कारण हा पुढील व्हिडिओ ठाणे जिल्ह्यातील ठाणे महानगरपालिकेच्या उतळसर प्रभाग समितीतील अगदी हाकेच्या अंतरावरील रस्त्यावरील आहे. अनधिकृत फळवाले, अनधिकृत मच्छीवाले रोज येऊन इथे बसतात, वाटेल तिथे बसतात, हवं तिथे व्यवसाय करतात, रस्त्यावर अगदी मधोमध बसून मी करतील इतकी त्यांची हिंमत वाढले. परंतु पालिकेच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही. अतिक्रमणवाले नक्की काय करतात? कारण अतिक्रमण विभाग तुमच्याकडे असेल, कारवाई करायची तुमच्याकडे असेल, पालिकेकडे असेल, तर जनतेला दिसतंय, पोलिसांना दिसतंय, इतरांना दिसतंय, मग तुम्हाला दिसत नाही का? फक्त शासनाला दाखवण्यापुरती पळापळ करायची, भर पगार घ्यायचा, हा आरोप तुमच्यावर आहे. कारण तुमच्या नाकावर टिचून रोज एक फळवाला, रोज एक व्यापारी, रोज एक व्यक्ती बाहेरून येतो, गाडी लावतो आणि तिथे जम बसवतो. तुमचे अधिकारी त्यांना हाकलूही शकत नाही किंवा तुमचा साधा बोर्डही नाही की इथे फेरीवाल्यांनी बसावं, इथे बसू नये. अशा रस्त्यावर जर ते व्यवसाय करत असतील, तुमच्याकडे काय रेकॉर्ड नाही का? तुम्ही कारवाई का करत नाही? शनिवार रविवारी तर इथे जत्रा भरते, साधा एक व्यक्तीसुद्धा सायकलसुद्धा जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती असते. याची उत्तरं शासनामार्फत, आपले सरकारमार्फत, RTI मार्फत आपल्याकडून लेखी घ्यायची वेळ आली आहे का? याचं उत्तर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी द्यावं. कारण आपला एरिया आहे ना, आपल्या एरियामध्ये पुढील व्हिडिओ मी दाखवतो, हे रोजचे आहेत. आपले अधिकारी रोज तिथून जातात, आपले सफाई कामगार रोज तिथे साफसफाई करतात, त्यांनी ओतलेल्या घाण पाण्यावर झाडू मारण्याचं काम आपले सफाई कामगार करतात, त्यांना देखील त्रास होतो. हे अधिकाऱ्यांना कळत नाही का? याचं उत्तर अधिकाऱ्यांनी द्यावं, अन्यथा लेखी पोर्टलद्वारे द्यावं, अशी विनंती मी पालिकेच्या अधिकाऱ्यांना करतो आणि पुढील व्हिडिओ आपल्याला दाखवतो.
ते नक्की पाहावेत आणि यावर कारवाई व्हावी किंवा त्या फेरीवाल्यांना कुठेतरी स्थायिक करण्याचा पर्याय शोधून काढावा, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही, कोणाचं नुकसान होणार नाही. हे पाहून हे रस्ते क्लिअर झाले पाहिजेत. हे मध्ये आधी बसणारे वाटेल तिथे उभं राहून व्यवसाय करणाऱ्या लोकांना चाप तुम्ही कधी लावणार, याचं उत्तर या व्हिडिओ झाल्यानंतर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी द्यावं. त्यामुळे श्री राजसाहेब ठाकरे यांचा रेफरन्ससाठी व्हिडिओ पुढे लावलेला आहे की प्रत्येक शहरात जाऊन तुम्ही बघा, या गोष्टी तुम्हाला दिसतील, तरी आपण बोलत नाही आहेत, मग आपण कधी बोलणार? नवीन एक हातगाडीवाला येऊन इथे गाडी लावतो आणि आपला व्यवसाय करून निघून जातो. पण निघून जाण्यापेक्षा तोच नवीन आलेला हातगाडीवाला अजून एक नवीन व्यक्तीला घेऊन येतो आणि दुसरी गाडी इथे लावतो. तर पालिकेचे अधिकारी नक्की काम करतात की काय करतात? कारण जर एवढे मच्छीवाले आणि अनधिकृतरित्या गाड्या ह्या रोडवर जागत असतील तर फेरीवाला क्षेत्र म्हणून हा परिसर पालिकेने घोषित केला आहे का, याचं उत्तर पालिकेने द्यावं. कारण आपण समोर बघत आहात की मच्छीवाले इथे बसलेले आहेत, इथेच घाण करतात, इथेच पाणी ओततात, इथल्या नागरिकांना त्रास देतात, पाण्याचा घाण वास येत असतो. परंतु हे आपण पाहत आहात काय बाजूलाच ठाणे महानगरपालिकेचं सौ मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्था आहे, जिथे अख्ख्या महाराष्ट्रातून महिला मुली इथे प्रशिक्षणासाठी येत असतात. ही बिल्डिंग आहे, परंतु त्या बिल्डिंगमधील कर्मचाऱ्यांना, आरोग्य विभागातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, प्रशिक्षणार्थ्यांना या गोष्टीचा त्रास होत नक्कीच असणार, वासाचा त्रास होत नक्कीच असणार. मग यांना इथे बसायची परमिशन दिली कोणी? रोज येऊन इथे बसणार, यांच्याकडे नक्की लायसन आहे का? यांच्याकडे नक्की परवाना आहे का? अधिकृतरित्या इथे ठाण मांडून बसलेले हे मच्छीवाले, त्यांच्यासोबतच हे भैये, जे कुठेतरी एका खोलीत 10-12 जण राहणार आणि हातगाडी काढून वाटेल तिथे गाड्या लावून उभे राहणार आणि ट्रॅफिक जाम करणार. इथे जेवढ्या तुम्हाला गाड्या दिसत आहेत ना, तेवढ्या गाड्या पहिले कधीच नव्हत्या.
हे सगळं तुम्ही पाहत आहात. या परिसरात जर युपीच्या गाड्या लागत असतील तर स्थानिकांनी काय करायचं? बसलेला आहे दोन गाड्यांच्या मध्ये, ह्याला नक्की परमिशन आहे का? मग इथे गर्दी होणार लोकांची मच्छी घ्यायला आणि ट्रॅफिक जाम होणार. असं असताना आता आपण त्याच्याच पुढे आल्यावर एक दुसरा मच्छीवाला बघतोय. ही नक्की बसायची जागा आहे का हे पालिकेने सांगावं आणि अधिकाऱ्याने सांगावं. आणि जरी बसायची जागा असेल तर तुम्ही फेरीवाला क्षेत्र या परिसराला घोषित केलं आहे का? नसेल तर ह्या अनधिकृत विक्रेत्यांवर वरदान कोणाचं आहे? इथे आधीच दोन गाड्या लागल्या आहेत आणि मच्छीवाल्यामुळे इथे लोकांची गर्दी झाली की ट्रॅफिक हे जाम होण्याची शक्यता असते. आत्ताच बघा, हा मच्छीवाला कुठे बसला आहे बघा. या मच्छीवाल्याला पालिकेने परमिशन दिले का? हवे वाटेल तिथे मध्ये बसून धंदा करायचा आणि निघून जायचं. आणि लोक पण कसलाही विचार न करता त्याच्यासमोर उभं राहून वाहने घेत असतात. आता ह्याला जबाबदार कोण आहे? महानगरपालिका अधिकारी जबाबदार आहे का याला? याचं उत्तर पालिकेने द्यावं. अशा लोकांवर तुम्ही कारवाई नक्की काय करता? मच्छीवाला अजून इथे बसलेला आहे. आपण बघ, एक तासाने अक्षरशः इथे गर्दी जत्रा भरते, माणसाला चालायला सुद्धा जागा नसते आणि या गर्दीतून रिक्षा आणि बाकी गाड्या जात असतात. हे जर फेरीवाले क्षेत्र पालिकेने घोषित केले तर इथे तशी सूचना फलक का नाही? आणि जर केलं नसेल तर या अनधिकृत लोकांवर कोणाचा हात आहे, कोणाचं वरदान आहे? हे देखा, इथे गर्दी बघा, ही गर्दी तुम्ही बघताय रस्त्यावर, ही घाण तुम्ही बघताय रस्त्यावर आणि हे ट्रॅफिक होणारं बघताय रस्त्यावर. पालिका नक्की या विभागात करते काय? आता हा एक केळेवाला इथे उभा राहिला आहे, हा हळूहळू असा मध्ये मध्ये उभा राहत ट्रॅफिक जाम करणार. साईडला मच्छीवाले अनधिकृतरित्या बसलेले आहेत, तुम्ही बघताय ट्रॅफिक जाम झालाय. आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला हे हातगाडीवाले कॉर्नर जाम करून बसलेले आहेत बघा, कशी गाड्या लावल्यात कॉर्नरला. आता ह्यांच्यासाठी काय वेगळा नियम आहे का हे पालिकेने सांगावं. त्या साईडला तो सफरचंदवाला मध्येच गाडी लावून कॉर्नरला बसला आहे, त्या साईडला तो भाजीवाला खूप खाली बसलेला आहे. मग ह्या अनधिकृत मच्छीवाल्यांची आपण रांग बघूया कशा प्रकारे बसलेले आहेत. मग आता उथळसरवरून पुढे कोलबाड एरियात आलो तर बघा रस्त्या रस्त्यावर कॉर्नरला बसलेले हे मच्छीवाले सोसायटीच्या पुढे थोड्याच अंतरावर हा बसलेला एक मच्छीवाला, त्याच्याच पुढे आपण गेलो दोन गाड्या सोडून ही इमारतीचं गेट, त्या गेटच्या दोन्ही बाजूला पहारेकरी सारखे बसलेले हे दोन मच्छीवाले. आता हा मच्छीवाला थोडं पुढे गेल्यावर काही अंतरावर परत तुम्हाला मच्छीवाले जागोजागी बसलेले दिसत आहेत. हे मच्छीवाले, हा जो कॉर्नर झाड दिसतंय त्या झाडाच्या किती पुढे अनधिकृत मच्छीवाले, मग टर्न मारायला गाड्यांना जागा का राहील? यांना नक्की परमिशन पालिकेची आहे का? पालिकेचा कोणाचा हात आहे? हा थेट आरोप पालिकेवर करत आहे, कारण तुमच्याच कार्यालयाच्या पाठीमागे रस्त्यावर जर हे चित्र असेल तर तुम्ही नक्की लोकांना काय सुरक्षितता देताय आणि काय त्यांच्यासाठी खबरदारी घेताय? हाच प्रश्न स्वराज्य दूत या व्हॉइस या मीडियाद्वारे दाखवतोय. हा बघा, आता हे गाडीच्या बाजूला विकत बसले, मागे रिक्षा आहे, ट्रॅफिक जाम व्हायला किती वेळ लागेल? समोर आपण बघताय, समोर असलेल्या गाडीच्या पुढे मच्छीवाले बसले आहेत. आता या मच्छीवाले, हे मच्छीवाले यांचा धंदा होईपर्यंत उठणार नाही. त्याच्याच पुढे गेटच्या समोर हा एक विक्रेता बसलेला आहे. पालिका नक्की करते काय? धंदा करायचा अधिकार कुठला पालिकेचा अधिकारी देतो? हे बघा, बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये, या बिल्डिंगला पार्किंग आहे, पार्किंगच्या बाहेर गाड्या स्थानिकांच्या उभ्या आहेत. त्याच्या बाजूला जागा करून आता इथे हळूहळू गर्दी वाढणार आणि बरोबर ट्रॅफिक जाम होणार. यांना नक्की परमिशन पालिकेने दिली आहे का की असेच गाड्या घेतल्या, भाज्या भरल्या आणि वाटेल तिथे उभं राहून व्यवसाय केला. हे बघा, आता हा मच्छीवाला कुठे बसला आहे हे तुम्ही पाहत आहात. ही बसायची जागा व्यवसाय करायची जागा आहे का? बघा, रिक्षाच्या बाजूला या भागात बसलेला आहे, गाड्याच्या पार्किंग आहे इथे बसलेला आहे. हा फळवाला कुठे बसलेला आहे, हे मच्छीवाले कुठे बसले आहेत? कसा काय तुमच्या शहराचा विकास होणार आणि कसा काय तुम्ही ठाणं बदलणार, हा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारत आहे. कारण हे बघा, हे केळेवाला, हा फळवाला, या बाजूला हा एक मुलगा विक्रेता बसलेला आहे. विना लायसन, विना परवाना, विना ऑथॉरिटीचे असे जर शहरात लोक वाढत असतील तर प्रशासन, खास करून ठाणे महानगरपालिका याच्यावर कारवाई करत नाही का? पुढे आपण बघत आहात, ज्या गाड्या आहेत त्या गाड्या रात्रीच्या सुरू होतात, वडापाव वगैरे सगळ्या त्या गाड्या अधिकृतरित्या साईटला आहेत आणि फक्त संध्याकाळी चालू होतात आणि त्यांचा लायसन वगैरे सगळं असणारच, हे आपण बघताय आतमध्ये. हे बघा, हे बघा, हेच या इकडल्या लोकांकडे काहीच दिसत नाही. मग पालिकेने नक्की काय चालवलंय, पालिका नक्की काय करते? अर्ध्या तासापूर्वी आपण ह्या ठिकाणावरून गेलो होतो, अर्ध्या तासाने फिरून परत माघारी आल्यावर सुद्धा आपल्याला समोर हा दिसत आहे. सुद्धा आपल्याला हा मच्छीवाला या गाड्यांच्या मध्ये बसलेला दिसतोय. हा, आपण अर्ध्या तासाने परत मगाच्या ठिकाणी आलोय, तिथे गर्दी वाढली. दुसरी गोष्ट, ह्या गाड्यांच्या मध्ये मीनाताई ठाकरे वसतिगृह आहे, त्या वसतिगृहाच्या गेटवर देखील अशा गाड्या लागतात, हेच तुम्हाला मी दाखवत आहे. आणि ह्या गेटच्या समोर या अशा गाड्या आपण बघताय. बघा, आणि ह्या गाड्या मगाशी नव्हत्या, त्या आत्ता लागल्या. हळूहळू इथे गर्दी होणार, अशा गाड्या लागत बसणार. त्याचबरोबर राईट साईडला बघाल तर हा मच्छीवाला ह्या गाड्यांच्या पण पुढे बसला आहे. मग आता ट्रॅफिक जाम का नाही होणार आपला? आणि ट्रॅफिक जाम जर होत असेल
फक्त 100 रुपयामध्ये 3
तर याला जबाबदार कोण? आता ह्या तीन गाड्या मगाशी नव्हत्या, त्या आत्ता आल्या आहेत. आणि त्या तीन गाड्याच्या मध्ये हा मच्छीवाला बसला आहे. हा बाईकवाला तिथेच खरेदी करतोय भाजी. आता पुढे.